हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक तोच आहे बी एम एसबद्दल, कारण की आज मी तुम्हाला दोन टॉपिक क्लिअर करणार आहे. कोर्टाचा रिझल्ट काय आहे आणि सी ई टी सेलचं काय आहे, म्हणजे एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे की C E T cell round conduct का करत नाही. कारण की खूप विद्यार्थी वेटिंगवरती आहेत की राऊंड पुढचा राऊंड कधी होणार आहे, पुढचे अपडेट काय आहेत. आत्तापर्यंत आपल्याला कोणतेही अपडेट आले नाही आहेत, कारण की कोर्टामध्ये सर्वांना माहीत आहे कोर्टामध्ये केस सुरू आहे, त्याचा रिझल्ट काय आलेला आहे, सी ई टी सेलचं म्हणणं काय आहे आणि कॉलेज कॉलेजचं काय म्हणणं आहे, हे आज आपण सर्व डिस्कस करणार आहोत. मी अगोदर तुमच्या लास्ट व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत एम बी बी एसचं पण तेच सांगितलं होतं आणि बी एम एसचं पण तेच सांगितलं होतं की C E T cell round conduct करत नाही आहे, कारण की जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. आता सी ई टी सेल का कंडक्ट करत नाही ते आपण आज डिस्कस करणार आहोत. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, बी एम एस आणि एम बी बी एसच्या जे जागा राहिलेल्या आहेत त्या जागा कशा भरल्या जातील आणि भरून घेतील का नाही, कारण की कोर्टाचा निर्णय काय आहे आता आपण ते डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आता पहिल्यांदा मी तुम्हाला क्लिअर करतो की सी ई टी सेलचं म्हणणं काय आहे आणि कॉलेजचं म्हणणं काय आहे. आता फर्स्ट ऑफ ऑल मी प-, पहिले पहिला टॉपिक काय क्लिअर करणार, कॉलेजचं. कॉलेजचं म्हणणं काय आहे, जे नवीन कॉलेज येणार होते त्यांचं म्हणणं काय आहे, आम्हाला एन एम सीनं परमिशन दिलेली आहे पण सी ई टी सेल ते घेत नाही, फर्स्ट ऑफ ऑल फर्स्ट. आणि सेकंड काय आहे, ज्या कॉलेजच्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, लाईक साधारणतः नवीन जे कॉलेज आले होते त्या जागा आणि आय क्यूच्या जागा, एक ओव्हरऑल अगोदरचे जे कॉलेज होते ना त्याच्या एक साधारणतः दीडशे ते दोनशे जागा शिल्लक राहिली असतील. किती? दीडशे ते दोनशे जागा शिल्लक राहिली असतील. त्या जागा सी ई टी सेल भरून घेत नाहीये, त्या जागा आहे ना सी ई टी सेल भरून घेत नाही. आता रिझन काय आहे ते तुम्हाला लवकरच सांगेल मी. आणि नवीन कॉलेजला देखील परमिशन भेटलेली आहे, पण दोन हजार तेवीसला नवीन कॉलेज येणार नाही आहेत. अगोदर तुम्ही हे डोक्यातून काढून टाका की नवीन कॉलेज येणार आहेत, पाचशे प्लस जागा येतील, हे चुकूनही येणार नाही आहेत. आताच तुम्हाला क्लिअर करतो, कारण की आज आहे सतरा तारीख, सोळा ते सतरा तारीख आहे आज. तर पुढची नोटीस वगैरे आता कोणती कोणती डेट आहे, कोर्टाने काय निर्णय दिला आहे मी तुम्हाला लगेच सांगेल. पण नवीन कॉलेज एकही येणार नाही. जर पुढचा राऊंड कंडक्ट झाला, जर पुढचा राऊंड कंडक्ट झाला, अगोदरचे जे जे कॉलेज होते, अगोदरचे जे कॉलेज होते त्याच जागेमध्ये तुमची प्रोसेस होणार आणि ते पण देखील स्पॉट राऊंडला. आता सी ई टी सेल काय करू शकेल, कोणती नोटीस आप देऊ शकेल मी तुम्हाला पुढे सांगेल. आता समजलं तुम्हाला की कोर्ट कॉलेजचं म्हणणं काय आहे, नवीन कॉलेजचं म्हणणं काय आहे, एन एम सीने आम्हाला परमिशन दिलेली आहे तर सी ई टी सेलनं ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे. आणि नवीन कॉलेज म्हणजे अगोदरचे जे कॉलेज होते त्या कॉलेजचं म्हणणं काय आहे, आमच्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, तुम्ही पुढचा राऊंड कंडक्ट करा. हे कॉलेजचा कोर्टाकडे मॅटर आहे. आता सी ई टी सेलनं काय आन्सर दिलं, सी ई टी सेलचा काय प्रॉब्लेम आहे, सी ई टी सेल म्हणत आहे की आमच्याकडे टेक्निकल इश्यू सुरू आहे. आणि तुम्हाला देखील माहीत आहे, तुम्ही पाहिलंच आहे की एक दोन महिने झाले सी ई टी सेल कसं वागत आहे. त्यामुळे सी ई टी सेलकडे आहे ना टेक्निकल इश्यू खूप सुरू आहे. त्यामुळे सी ई टी सेलचं म्हणणं काय आहे, आमच्याकडे टेक्निकल इश्यू आहे, त्यामुळे आम्ही पुढचा कोणताही राऊंड कंडक्ट करणार नाही.
पुढचा कोणताही राऊंड आम्ही कंडक्ट करणार नाहीये, त्यामुळे हे प्रॉब्लेम सुरू आहेत. आता प्रॉ आता डेट सांगतो तुम्हाला. कोर्टाने डेट्स दिलेले आहेत पुढच्या. पहिली डेट कोणती दिलेली आहे? मंडेची, म्हणजेच उद्याची डेट दिलेली आहे. उद्याची डेटमध्ये सुप्रीम कोर्ट आहे बरं का. उद्याच्या डेटमध्ये सुप्रीम कोर्ट आहे. सुप्रीम कोर्ट काय डिसाईड करेल ते नंतर आपल्याला समजेल. पण बारा जानेवारीला, काय म्हणतो तुम्हाला, बारा जानेवारी का नेक्स्ट इयर दोन हजार चोवीस बारा जानेवारीला आहे ना हायकोर्टाचा निर्णय येणार आहे. हायकोर्टाचा निर्णय येणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना हे सांगतो की नवीन कॉलेजचे एक्सपेक्टेशन ठेवू नका, तुमच्या तुम्ही स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. आणि जे विद्यार्थी मॅनेजमेंट न करणार आहेत ते विद्यार्थी मॅनेजमेंटने करू शकतात आणि स्पॉटने करू शकतात, काय अडचण नाही आहे. आता तुम्ही म्हणत असाल सर नोटीस तरी लागेल ना स्पॉटसाठी, नोटीस तरी लागेल ना, काही काय गरज नाही आहे. फक्त माझं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, मॅनेजमेंट जर करत असाल तर तुम्ही कॉलेजला बोलून ठेवा की असं असं पाहिजे. कारण की जर सी ई टी सेलनं नोटीसच दिली नाही, काय म्हणते तुम्हाला ऐकून घ्या, जर सी ई टी सेलनं नोटीसच कंडक्ट केली नाही, जर राहिलेल्या राखीव जागा कॉलेजवाले भरून घेणार ना, कॉलेजवाले भरून घेणार. आय क्यूचा प्रश्न असेल, मॅनेजमेंटचा प्रश्न असेल, त्याच्यामुळे त्यांना काही टेन्शन नाही आहे, ते ग्रीन सिग्नलमध्ये राहतात. त्याच्यामुळं तुम्हाला तुम्ही बिंदास कॉलेजला बोलून ठेवा. जर पुढचा राऊंड कंडक्ट झाला तर स्पॉट राऊंडच होणार शंभर टक्के. आता कसा होणार सांगतो तुम्हाला मी, आता कसा होणार सांगतो. आता सी ई टी सेलला प्रॉब्लेम येत आहे की टेक्निकल इश्यूचा, ओके. पण सी ई टी सेल एक नोटीस पब्लिश करू शकते. कोणती एक नोटीस पब्लिश करू शकते की कॉलेजने त्यांचे त्यांचे जे जागा राहिलेले आहेत ते ऑफलाईन पद्धतीने बरं का, ऑनलाईन नाही, ऑनलाईन पद्धतीने नाही. कारण की तुम्हाला आता सांगितलेलं आहे की टेक्निकल इश्यूमुळे सी ई टी सेल ते ॲक्सेप्ट करत नाही. पण ऑफलाईन पद्धतीने नोटीस काढू शकते सी ई टी सेल आणि त्यामध्ये असे सांगू शकते की ज्या ज्या विद्यार्थी ज्या ज्या कॉलेजला जागा शिल्लक राहिलेल्या आहेत ते विद्यार्थी त्या कॉलेजला जाऊन जागा भरू शकतात आणि ते कॉलेज करू शकतं, काय अडचण नाही. कारण की एक साधारणतः दीडशे ते दोनशे जागा शिल्लक राहिली असतील, त्यामधल्या पन्नास टक्के जागा आय क्यूच्या असतील आणि पन्नास टक्के जागा स्टेटच्या असतील. जे विद्यार्थी दोनशे ऐंशी प्लस असतील ते स्टेट थ्रू जातील आणि जे विद्यार्थी दोनशे ऐंशीच्या खाली असतील त्यांना मॅनेजमेंटशिवाय पर्याय नाही आहे. आलं लक्षात? समजलं ना तुम्हाला? बारा तारखेला हायकोर्टाचा निर्णय आहे आणि सोमवारी म्हणजेच उद्याच्या डेटमध्ये सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. त्यामुळे एम बी बी एस असेल नाहीतर बी एम एस असेल, जोपर्यंत क्लिअरली नोटीस येत नाही आपल्याला कोणतीही प्रोसेस करता येत नाही. तुम्ही कॉलेजला बोलून ठेवू शकतात, कारण की नोटीस पब्लिश झाली तर तुम्हाला साधारणतः तीन दिवसाचा टाइम दिला जातो, तीन ते पाच दिवसाचा. त्या डेटमध्ये तुम्ही काहीही करू शकता. आलं लक्षात? त्यामुळे फक्त एकच ॲडवाईस असेल सर्व विद्यार्थ्यांना, आणि मी स्टेटसवरती देखील सारखं सारखं सांगत आहे, तुम्ही तुमच्या ओळखीने जर कोण असेल तर तुम्ही शंभर टक्के मॅनेजमेंट न करा, आय क्यूचा विचार करा, कारण की बी एम एस तुम्हाला भेटलं ना काही प्रॉब्लेम नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकतात.
आणि विचार करा, कारण की झालेला आहे, आता सर्व प्रोसेस संपलेली आहे. पुढची एक्झामला चार महिने राहिलेले आहेत. मेमध्ये एक्झाम आहेत, सर्वांना माहीत आहे. जानेवारीमध्ये देखील फॉर्म सुटतील. तर सी ई टी सेलचं सर्व काम संपलेलं आहे. आता उद्याचा निर्णय उद्याचा निर्णय काय येईल ते पहा, कारण की तो निर्णय फायनल नाही आहे. जोपर्यंत हायकोर्ट निर्णय देत नाही तोपर्यंत निर्णय फायनल होत नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या परीने ज्याच्या ज्या जे जे तुम्हाला भेटेल कॉलेज ते घ्या तुम्ही. बी एच एम एसच्या जागा शिल्लक राहिलेल्या नाहीत, अगोदरच क्लिअर करतो तुम्हाला मी. बी एम एच नवीन कॉलेज एकही येणार नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.